नमस्कार मित्रांनो, आज आहे आपला शंभर दिवस शंभर कन्सेप्ट या सिरीजचा दिवस तिसरा आणि या तिसऱ्या दिवशी आपण बघणार आहोत की कोणत्याही संख्येचे वर्गमूळ कसे काढावे आणि वर्गमूळ कसे काढावे हे शिकण्यासाठी मी तुम्हाला फक्त एक कन्सेप्ट शिकवणार आहे आणि ते जर तक्ता किंवा ती कन्सेप्ट जर तुम्ही समजून घेतली तर अशी दुनियेतली कोणतीच संख्या राहणार नाही की ज्याचा वर्गमूळ तुम्हाला जमणार नाही. ठीक आहे, तर आपण आधी कन्सेप्ट बघू. तर कन्सेप्ट अशी आहे की जर एखाद्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक असेल तर त्या संख्येच्या वर्गमुळेच्या एकक ठिकाणी एक असेल किंवा नऊ असेल, बरोबर. त्याच्यानंतर जर एखाद्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी चार असेल तर त्याच्या वर्गमुळाच्या ठिकाणी एकक ठिकाणी दोन किंवा आठ असेल. एखाद्या वर्गमुळे वर्ग संख्येच्या एकक स्थानी पाच असेल तर वर्गमूळ स्थानी सुद्धा पाच असेल. वर्ग ठिकाणी सहा असेल तर वर्गमूळ ठिकाणी सहा किंवा चार असेल. वर्ग ठिकाणी नऊ असेल तर वर्गमूळ ठिकाणी सात किंवा तीन असेल. हा तक्ता वाटला तर स्क्रीनशॉट काढून ठेवा, नाही तर लिहून ठेवा, पण लक्षात ठेवा. मग आता मला जर या संख्येचं काय करायचं, वर्गमूळ काढायचं, तर सर्वात पहिल्यांदा काय पाहिजे, मी एकक स्थान. मग एकक स्थानावर किती आहे, सहा. मग एकक स्थानात सहा, वर्गाच्या ठिकाणी सहा आहेत तर वर्गमूळाच्या ठिकाणी कोण कोण राहील, आपण आताच तक्ता पाहिला. तर वर्गमूळाच्या ठिकाणी राहतील एक तर सहा किंवा चार, म्हणजेच काय एक तर चार किंवा सहा. म्हणजे या संख्येच्या वर्गमूळाच्या संख्येच्या एकक स्थानी एक तर चार राहील किंवा सहा राहील, एवढं तर आता कन्फर्म मला भेटलं. पण नेमकी दुसरी संख्या काय राहील आपल्याला पाहिजे. मग वर्गमूळ, वर्गमूळ म्हणजे दोन संख्या, वर्ग म्हणजे दुप्पटचा वर्ग, ठीक आहे, दुप्पट म्हणजे दोन संख्यांचा, म्हणून काय करायचं शेवटच्या दोन, घनामध्ये तीन उडवता म्हणून वर्गामध्ये किती उडवायच्या दोन. मग ह्या शेवटच्या दोन संख्या उडवल्या. मग या शेवटच्या दोन संख्या उडवल्या ना तर हे पाहायचं की या एकतीस पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती इथं पंचवीस, आणि याच्यापेक्षा मोठी पूर्ण वर्ग संख्या कोणती इथं छत्तीस, बरोबर, कोणती इथं छत्तीस. हा कशाचा वर्ग आहे पाचाचा, आणि हा कशाचा वर्ग आहे इथं सहाचा. पहिली गोष्ट, जो याच्यापेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या आहे, लहान एकतीस पेक्षा, ते पाच इथं ठेवले. काय ठेवले डायरेक्टली इथं पाच. या दोघींपैकी एक तर चोपन्न किंवा छप्पन्न, काय आहे एक तर चोपन्न किंवा छप्पन्न, दोन्हीपैकी एक कन्फर्म उत्तर आहे, पण नेमकं आहे कोणतं हे बी भाग आहे. मग काय करायचं, हे पाचाचा वर्ग आणि सहाचा, या दोघींचा काय करायचं गुणाकार, काय करायचं पाच गुणिले सहा, या वरच्यांचा गुणाकार नाही करायचा, हा ज्यांचे हे वर्ग आहेत त्यांचा गुणाकार, म्हणजे पाच गुणिले सहा, आणि सहा पंचे किती आले तीस, काय आले सहा पंचे तीस. आणि हे दिलेली संख्या, हे उरलेले दोन अंक जर या गुणाकारापेक्षा मोठे असतील तर अंक घ्यायचा मोठा, म्हणजे उत्तर काय असेल तुमचं छप्पन्न. पण हे दिलेलं जर आलेले उरलेले दोन अंक जर या उत्तरापेक्षा लहान असतील तर उत्तर कोणतं घ्यायचं मग चोपन्न, म्हणजे लहान संख्या. ठीक आहे, होप सो तुम्हाला ही ट्रिक समजली असेल. म्हणूनच मित्रांनो हे पुढचा प्रश्न सोडवा, याचं उत्तर कमेंट मध्ये लगेच.